धरणगाव तालुक्यातील मुसळी फाट्याजवळ पैसे घेऊन जात असलेल्या तिघांच्या कारला धडक देत एक कोटी सात लाखांची रोकड लुटल्याची घटना तीन दिवसांपूर्वी घडली होती. जळगाव एलसीबीच्या पथकाने गुन्ह्याचा पर्दाफाश केला असून कट रचणाऱ्या दोन संशयितांच्या एलसीबीच्या पथकाने दोघांच्या मुसक्या आवळल्या असून त्यांच्याकडून अठ्ठेचाळीस लाख रुपये हस्तगत केले. गुन्ह्यातील चार संशयित अद्याप फरार असून पोलीस त्यांच्या मागावर असल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी आज पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे.
परवा जी घटना घडलेली होती सतरा तारखेला, त्यामध्ये एक लाख एक कोटी साठ लाखाची रक्कम लुटली गेली. यामध्ये गुन्हा निष्पन्न झालाय का हा आणि किती आरोपी ताब्यात घेतले?
सतरा तारीख सतरा तारीख अंदाजे दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांना धरणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत मुसली फाटाजवळ एका जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. त्या जबरी चोरीमध्ये एक करोड साठ लाख रुपयाचा चोरी झाल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने एफ आय आर दाखल झाला आणि local L C B team आणि धरणगाव पोलीस स्टेशन टीम संयुक्ताने त्यांनी तपास केला. तपास केल्यानंतर दोन आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. दोन्ही आरोपींचं नाव आहे अनिल उर्फ बंडू भानुदास कोली, वय बत्तीस वर्ष. दुसऱ्या आरोपींचं नाव आहे दर्शन भगवान सोनवणे, वय एकोणतीस वर्ष. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आल्या आणि दोन्ही आरोपींना अटक केल्यानंतर त्यांच्याकडनं आतापर्यंत अठ्ठेचाळीस लाख रुपये त्यांच्याकडनं जप्त करण्यात आलेला आहे. आणि या दोन्ही आरोपींना अजूनही काही गुन्हा दा केलेला आहे मागील एक महिन्यामध्ये, अशाही देखील निष्पन्न झालं. फैजपूर पोलीस स्टेशनमध्ये एक घरफोडीचा गुन्हा, फैजपूर पोलीस स्टेशनमध्ये दोन कार चोरीचा गुन्हे आहे. चोपडा पोलीस शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक घरफोडीतला गुन्हा, ही अजूनही चार गुन्हा निष्पन्न झालेला आहे आणि त्यांच्याकडनं चार गाडी देखील त्यांच्याकडनं जप्त करण्यात आलेला आहे. ही जे अनिल उर्फ बंडू भगवान कोलीकडनं आधीचा सहा गुन्हा दाखल आहे त्याच्याविरुद्ध आणि दर्शन भगवान सोनवणेच्या विरुद्ध दोन गुन्हा दाखल आहे. अनिल विरुद्धात याच्यापूर्वी पण दरोडा, दारूबंदी आणि मारामारीचा गुन्हा दाखल आहे. दर्शन विरुद्ध दरोडा दरोडासारखा गंभीर गुन्हा दाखल आहे.
सर, यात एकूण किती आरोपींचा सहभाग?
आतापर्यंत जे तपासामध्ये सहा आरोपी म्हणून निष्पन्न झालं, दोन आरोपींचा अटक करण्यात आलं. पूर्ण आणखी चार आरोपींसाठी आमचा शोध चालू आहे. आणखी काही आरोपी या गुन्ह्यामध्ये सहभाग आहेत, त्याचा देखील आमचा तपास चालू आहे. जे चार आरोपींचा शोधसाठी आमचं टीम पोलीस एल सी बीचं टीम महाराष्ट्रामध्ये इतर इतर ठिकाणी पाठवता पाठवण्यात आलं. ही चारही आरोपींना अटक करून उरलेले पैसे आमचे जप्त करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.
सर, ही नक्की घटना काय होती? घटना नक्की काय होती?
घटना नक्की काय होती? ही कॉटन कंपनीचं का कॉटन कॉटन खरेदी ट्रेडिंग कंपनी होत्या. दररोज इथं ॲक्सिस बँकमधून मोठ्या पैसे, मोठ्या रक्कम इथं धरणगाव कडे त्यांच्या ऑफिसला नेत होत्या आणि तिथं ऑफिसला नेल्यानंतर तिथं शेतकरी आणि त्यांचं जे कोणाला द्यायचं असते त्यांना देत होता. अशा जे मेन आरोपी आहे याचा अनिल बंडू कोली, अनिल बंडू सो कोली यांना या या गोष्टी मोठ्या मोठ्या पैशा रक्कम घेऊन जाते. अशा त्यांना एकदा त्यांनी ऑब्झर्व केलं आणि परत दोन चारदा ऑब्झर्व केल्यानंतर ही नेहमी नेते. आता त्यांना समजलं, समजल्यानंतर ही ऑलरेडी गुन्ह्याच्या पार्श्वभूमी आणि ह्यांच्या डोक्यात ही गोष्टी असल्यामुळे त्यांनी ऑब्झर्व केलं आणि व त्यांचा आणखी साथीदारांना जोडून घेतलं आणि एरियामध्ये रेकी केलं, कुठे एक्झॅक्टली ही काम करता येईल. रेकी केल्यानंतर ही गुन्हा घडून आणला.
सर, नक्की या ठिकाणी शस्त्राचा का मिरची पूड डोळ्यात टाकली गेली, नक्की काय घडलं होतं? ज्यांच्याजवळ पैसे होते त्यांना आरोपींनी काय केलं?
पैसा नेत होता ते समोर एक स्कॉर्पिओ गाडी कडून अडवलं आणि त्यांना फोर्सफुली ते बाहेर गाडीतून बाहेर काढलं. बाहेर काढून त्यांच्याकडचे जे बॅगमध्ये पैसे होता डिकीमध्ये ती पैसा घेऊन गेले.